जय मनुमाता. आज आपल्या महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे कीर्तनकार रवी किरणजी महाराज यांनी आज आपल्या मंदिराला भेट दिली आणि एक धर्माप्रती मला जे संतांकडून मार्गदर्शन मिळत असतं आणि एक ऊर्जा मिळत असते, ती आज महाराजांकडनं अनुभवली. आणि महाराज आपल्या मंदिराला येऊन त्यांच्या पावन चरणांनी आपला जी परिसरातली भूमी ती पावन केली आहे. तर महाराजांना आपला परिसर कसा वाटला विचारूया. महाराजजी, कसा वाटला आपला परिसर?
मी खूप दिवसाच्या नंतर आलो महादेवीच्या मंदिरात दर्शनाला, पण आल्याच्या नंतर समाधान वाटलं. जसं मी पहिल्या पायरीपासून चढत आलो, ती स्वच्छता वगैरे बघितली आणि म्हणजे अर्थात माझा एवढा अधिकार नाही की मी तुम्हाला धन्यता देऊ, पण संत सांगतात त्या पद्धतीने धन्य माता पिता तयाचे तुमच्याकडनं देवी करून घेते आणि तुम्ही सेवा एकदम खास करतायत. बघितल्याच्या नंतर मन प्रसन्न झालं आणि मला माझ्या कानादेशाचा, मग आपला परिसराचा एक स्वाभिमान वाटतो की भाई तिकडे वणीगडाची देवी असेल आणि इकडे आपली Manudevi असेल आणि कानादेशाची खरी श्रीमंती म्हणजे अजून कानुबाई माता असेल. या तिघ देवींचं मी मनापासून खूप नमन करतो. म्हणजे माझी कीर्तनाची सुरुवात पण तिघ देवींचं नाव घेतल्याशिवाय होत नाही, कारण ही माझ्या कानादेशाची श्रीमंती आणि मला त्यांचं नाव घ्यायला आवडतं. आल्याच्या नंतर दर्शन वगैरे खूप चांगलं झालं आणि सगळ्या बाजूला स्वच्छता बघून तर मी खूप जाम खुश झालो. खूप छान. जय श्री राधे, जय आदिशक्ती मैया की जय.